1 मे कामगार दिनाचं औचित्य साधून सेवक कामगार संघटनेकडून सेवक कष्टकरी कामगार पुरस्कार सोहळा संपन्न. सेवक संघटित व असंघटित आरोग्य कामगार संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं 1 मे कामगार दिनाचं औचित्य साधून सेवक कष्टकरी कामगार पुरस्कार सोहळा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आला असून या माध्यमातून जे कष्टकरी कामगार आहेत, ज्यांनी आपलं संपूर्ण जीवन कष्ट करून आपले परिवार सांभाळत आपल्या मुलांना उच्च शिक्षण देत त्यांना समाजात चांगली वागणूक मिळेल इतकं सक्षम केलं, अशा कष्टकरी कामगारांचा गौरव करण्यात आला. ज्यामध्ये विशेष करून बांधकाम कामगार आपल्या मुलांना शिक्षण दिलं आणि त्याच कामगारांचा मुलगा बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळच्या सुविधा केंद्रात काम करत आहे. त्याचबरोबर गेली 35 वर्षापासून एकाच पेट्रोल पंपावर सलग 8 तास थांबून कष्ट करणारा आणि एक वीटभट्टी कामगार महिला जी कमी वयातच विधवा झाली, ती महिला गेली 30 वर्षापासून वीटभट्टीमध्ये काम करत आपल्या मुलाचं पालनपोषण करत आपल्या मुलाचं शिक्षण पूर्ण केले. तसेच एक व्यक्ती गेली 40 वर्ष हमाली करून आपल्या मुलाला उच्च शिक्षण दिलं. अशा कष्टकरी कामगारांचा गौरव करणं हे आमचं कर्तव्य आहे, असं संघटनेचे संस्थापक अध्यक्ष उमर फारुख ककमरी यांनी यावेळी म्हटलंय. तसेच कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून विठ्ठल पाटील काकाजी, वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष यांनी अनेक संतांची कादंबरीतील वाक्यातून सेवक कामगार संघटनेची आणि संघटनेकडून घेत असलेल्या कार्यक्रमाची प्रशंसा केली आणि त्यांनी उपस्थित यांना आवाहन केले, अशा प्रामाणिकपणे काम करणाऱ्या आणि कर्तृत्ववान कामगारांसाठी प्रयत्न करणाऱ्या सेवक कामगार संघटनेच्या पाठीशी ठामपणे सर्वांनी राहावे. तसेच संघटनेच्या वाटचाली आणि पुढील ध्येयाबद्दल प्रशांत कदम यांनी मार्गदर्शन केले, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हे अमोल शेवाळे यांनी केले. अध्यक्षीय भाषणात मानतेश कांबळे यांनी संघटनेबद्दल आणि पदाधिकाऱ्यांबद्दल भावनिक करणारे आपले मत उपस्थितांसमोर व्यक्त केले. यावेळेस कार्यक्रमात पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विजय वाघमारे, जिल्हा उपाध्यक्ष ज्योती गुरव, जिल्हा संघटक CM Kamble, Miraj तालुका अध्यक्ष इम्तियाज खडीवाले, मिरज तालुका महासचिव बाळासाहेब भंडारे, मिरज तालुका उपाध्यक्ष स्तवन भंडारे, सांगली शहर अध्यक्ष सागर सिद्धप्पा कमते, मिरज शहर अध्यक्ष सनामुल्ला सोहेल ककमरी, कारण घाडगे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत पुरस्कार सोहळा संपन्न झाला.